नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे आणि आज आपण एक युनिक रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी लहानांपासून मोठ्यांना खूप आवडेल. ही अगदी कमी वेळेत आणि घरच्या साहित्यामध्ये मी ही रेसिपी बनवलेली आहे. चला तर मग बघूया आपण ही रेसिपी कशी बनवली आहे ते. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी बेसन पीठ त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलं आहे त्याच वाटीने एक वाटी पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि थोडे थोडे पाणी याच्यामध्ये टाकून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला अजिबात गुठळ्या राहू द्यायच्या नाही आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात आणखी थोडे पाणी टाकूया. आपल्याला याचं मीडियम बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे मी घट्टसर याचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. आता इथे एक मी पोळपाट घेतलेला आहे आणि त्यावर मी चपातीचं पीठ आधीच मळून घेतलेलं आहे. त्याच्यामधून एक गोळा घेतलेला आहे पिठाचा आणि आता आपल्याला एक चपाती याची बनवून घ्यायची आहे. कोरडे पीठ लावून घ्यायचे आहे आणि चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर आपल्याला इथे मीडियम साईजची चपाती लाटून घ्यायची आहे. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, आपली पोळी इथे लाटून झालेली आहे. आता आपण बॅटरकडे वळूया. आपण जे बॅटर बनवून ठेवलं होतं याच्यामध्ये आता आपल्याला काही व्हेजिटेबल्स ॲड करायचे आहेत. इथे मी एक टोमॅटो कापून घेतलेला आहे बारीक, तो टाकणार आहे. एक कांदा कापून घेतलेला आहे, तो पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. एक शिमला टाकलेली आहे बारीक कापलेली. तुम्हाला हवे ते व्हेजिटेबल्स तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. त्याचबरोबर कोथिंबीर आपण बारीक कापून घेतलेली ती पण याच्यामध्ये टाकून घेऊया. एक चमचा मिरची पावडर टाकू आणि एक चमचा गरम मसाला टाकू. एक चमचा आपण धना पावडर याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि चवीनुसार याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे सर्व आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपलं बॅटर इथं घट्ट झालेलं आहे. आता आपण जे शिल्लक राहिलेलं वाटीत पाणी आहे ते आपण याच्यामध्ये पुन्हा थोडंसं टाकून पुन्हा हे आपण मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला पातळ बॅटर पाहिजे. तर हे बघा, आपलं परफेक्ट बॅटर इथं तयार झालेलं आहे. गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडेसे तेल टाकून घ्यायचे आहे आणि ते असे उलटणीने पसरवून घ्यायचे आहे पॅनवरती. आणि आता आपण यावर चपाती टाकून घेणार आहोत.
चपातीची पहिली साईड आपल्याला चांगली भाजू द्यायची आहे. आता ही मी पलटी करून घेते. आता आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि आपण जे बॅटर बनवलेलं आहे ते हे या चपातीवरती असं टाकून घ्यायचं आहे आणि हे चपातीवर पूर्ण असं पसरवून घ्यायची आहे. एकदम पातळ लेयर आपल्याला या चपातीवर या बॅटरची करायची आहे. हे बघा, अशा प्रकारे चमच्याने तुम्ही सर्व चपातीवर हे असं पांगून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपलं हे चपातीवर टाकलेलं मिश्रण एकदम सुकलेलं आहे, सुक्कं झालेलं आहे. त्याच्यावर आता आपण तेल सोडून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला हे पुन्हा पलटी करून घ्यायचं आहे तव्यावरती. आता ह्या साईडनी पण आपल्याला वरती तेल सोडून घ्यायचं आहे चपातीवर. आता ही चपाती दोन्ही साईडनी मस्त भाजून झालेली आहे. हे बघा, आपण बॅटर टाकलेलं ते पण मस्त भाजलेलं आहे. आता ही चपाती आपल्याला काढून घ्यायची आहे खाली. मी ते पोळपाटवर चपाती ठेवलेली आहे. आता आपल्याला याचा असा रोल बनवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे मी रोल बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला सुरीने याचे असे तिरके काप करून घ्यायचे आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. हे बघा, तुम्हाला हवे तसे तुम्ही काप करू शकता. एका पोळीचे दोन भाग करू शकता किंवा हे असे छोटे छोटे पण बनवू शकता. तर इथे आपली ही युनिक रेसिपी तयार झालेली आहे. ही तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता. तर फ्रेंड्स, मुलांना असं काहीतरी वेगळं बनवून खाऊ घातलं तर खूप छान वाटते, त्यांना पण खूप आवडते. तर तुम्हाला आजची ही माझी युनिक रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.